अभिनेता अनुप ठाकूर यांनी परिवारासोबत वडेपुरी येथील अन्नपूर्णा देवीचे घेतले दर्शन. आज नांदेड जिल्ह्यातील वडेदरी या छोट्याशा लावामध्ये अन्नपूर्णा देवीचे भव्य दिव्य मंदिर बारा जून दोन हजार पंधरा साली स्थापना झाली. यांच्या अध्यक्षा सुषमा गेहरवाल आहे. आज त्यांच्या अन्नपूर्णा देवीच्या मंदिर येथे दर्शनासाठी धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज चित्रपटाचे अभिनेता अनुप कुमार ठाकूर यांनी आपल्या कुटुंबासोबत मनोभावे दर्शन घेतले. त्यांनी दीड वर्षाखाली त्यांनी मनोभावे दर्शन घेतले व आपली मनोकामना पूर्ण झाल्याबद्दल त्यांनी आज देवीच्या दर्शनाला होम, हवन, आरती, पूजा करून मनोभावे दर्शन घेतले. तसेच ट्रस्टच्या सुषमाताईंनी आपल्या जवळची जमीन दान ट्रस्टला दिली. अन्नपूर्णा मातेचा असा भव्य दिव्य मंदिर त्यांनी बांधलं आणि त्या अन्नपूर्णा मातेची सेवा त्या अहोरात्र करत असतात. नवसाला पावणारी अन्नपूर्णा माता म्हणूनही ओळखल्या जाते. त्यातच एक नवसाला पावणारी अन्नपूर्णा माता ही ठाकूर परिवाराला तिचे आशीर्वाद लाभले. आज सर्व अन्नपूर्णा मातेचे भक्त आज महाप्रसादाला उपस्थित. यावेळी अन्नपूर्णा मातेच्या मंदिरच्या अध्यक्षा सुषमा गेहरवार व खासदार यांच्या पत्नी गोपछडेताई व जयश्री जयस्वाल, पूजा बिसेन, राहुल ठाकूर, अनुप ठाकूर त्यांचे आई व बाबासोबत, तसेच श्री राज चक्रवार, बागेश्वर धाम, विश्व हिंदू परिषदचे पदाधिकारी व समस्त महिला मंडळ व पुरुष मंडळी या अन्नपूर्णा मातेच्या आज आरतीच्या वेळी उपस्थित होते.
Narishakti News चॅनलची संपादिका आज आपल्यासमोर अ, अभिनेता अनुप ठाकूर आहेत आणि त्यांची अ, काही त्यांनी एक दीड वर्षाखाली काहीतरी मनोकामना पूर्ण केली होती. आज त्या अन्नपूर्णा मातेच्या अ, मंदिरात त्यांच्या आई वडिलांच्या म्हणजे परिवारासोबत ते आलेले आहेत आणि सोबत अ, ग गैवार अ, दिदी आणि जयस्वाल दिदी ह्या आहेत. चला आपण अ, तुम्ही इकडं अम, येण्याचं मागचं कारण काय?
त्याचं कारण हेच होतं की माझी एक मनोकामना होती, ती पूर्ण झाली. एका वर्षापूर्वी मी इकडे आई समोर आलो होतो, तेव्हा आरती करताना सहज मनाची असं एक इच्छा प्रकट झाली आणि ती आज पूर्ण झाली. माझा सिनेमा धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज सिनेमागृहात आला आणि लोकांना खूप चांगला प्रतिसाद दिला. त्यामुळे मला असं वाटलं की एका वर्षानंतर आपण इकडे यावं आणि पूजा करावी. त्या संदर्भाने मी इकडे आलो.